स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत केंद्र सरकारकडून देशभरातील शहरांसाठी स्वच्छ शहर सर्वेक्षण स्पर्धा घेण्यात येते. यामध्ये 2016 साली पुणे शहराचा 11वा क्रमांक होता, तर यंदा म्हणजेच 2017 मध्ये पुण्याचं नामांकन घटलं असून पुणे शहराची स्वच्छ शहरांच्या यादीत 13व्या क्रमांकावर घसरण झाली आहे. तर इंदोर हे देशातील सर्वात स्वच्छ शहर ठरलंय.
केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटी स्पर्धेमध्ये देशात दुसरा क्रमांक पटकावणाऱ्या पुणे शहराची इतर गोष्टीत आता पीछेहाट होताना दिसते. केंद्र सरकारकडून स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत घेण्यात येणाऱ्या स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेत 2016 मध्ये 11व्या क्रमांकावर असणारे पुणे आता 13व्या क्रमांकावर गेलंय. या स्पर्धेसाठी केंद्र सरकारकडून वेगवेगळे निकष ठरवण्यात आले आहेत. यामध्ये कचरा गोळा करणे तसेच विलगीकरून त्याची वाहतूक करणे 40% गुण, कचऱ्यावर प्रक्रिया करणे 20% गुण, शहरातील स्वच्छतागृहे निर्मिती आणि व्यवस्थापन 30% गुण, स्वच्छतेबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करणे 5% गुण, स्वच्छ भारत मिशन वेबसाईट 5% गुण. वरील निकषांवर आधारित स्पर्धा घेत देशभरातील स्वच्छ शहरांची नामांकने केंद्र सरकारकडून जाहीर करण्यात येतात. यामध्ये 2017 मध्ये इंदोर हे देशातील सर्वात स्वच्छ शहर ठरले, तर देशातील क्रमांक 2 ची स्मार्ट सिटी असणाऱ्या पुणे शहराची यामध्ये घसरण झाली आहे. या घसरणीला प्रामुख्यानं शहरातील वाढता कचरा प्रश्न, बंद पडत चाललेले कचरा प्रकल्प आणि ढिसाळ महापालिका प्रशासन जबाबदार आहे. यामुळे एका बाजूला शहरातील कचरा कोंडी उग्र झाली असतानाही कचरा व्यवस्थापन करण्यात आपली पाठ थोपटून घेणाऱ्या पुणे महापालिकेला चांगलीच चपराक बसली आहे. Viresh Andhalkar, sharp news, Pune.